नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं सहर्ष सहर्ष स्वागत करतोय. एक आगळा वेगळा विषय आहे आपला, बघूया नक्कीच. या बैलगाड्या क्षेत्रातले सगळ्यांचे लाडके सप्त हिंद केसरी ड्रायव्हर विठ्ठलनाना बुधकर यांची एक मोठी खरेदी होणार आहे. या बैलगाडा क्षेत्रामध्ये आता मोठी खरेदी होणार आहे लवकरच. त्यांनी तसं सांगितलं पण आहे. काल एक इंटरव्ह्यू घेण्यात आला विठ्ठलनाना यांचा एका चॅनेलवरती आणि त्यांनी सांगितलं की एक मोठी खरेदी करणार आहेत ते. नक्कीच मोठी खरेदी कोण आहे आणि ती खरेदी कशासाठी करतायत ते पण एक उत्सुकता सगळ्यांचीच लागलेली आहे. कारण अं, त्या इंटरव्ह्यूमध्ये त्यांना काही थोडे प्रश्न विचारले होते, काही लोक त्यांना ट्रोल पण करत होते. पण असं ते काय ते सगळ्यांना माहित आहेत काय टॉपचे ड्रायव्हर आहेत आणि आपले त्यांचेच त्यांचाच लाडका चेला ते मुश्रीफ ड्रायव्हर आहेत ना, त्यांचा इंटरव्ह्यू घेण्यात आला आणि त्यांनी सांगितलं की त्यांना ट्रोल करण्यात येतंय की बांधाव बसा, म्हणजे बांधाव बसून तुम्ही गाड्या बघा असं. आणि त्यांनी उत्तर पण चांगलं दिलं. हसन ड्रायव्हर यांनी, हसन मुश्रीफ सॉरी मुश्रीफ ड्रायव्हर यांनी उत्तर पण चांगलं दिलेलं आहे. नक्कीच अं, त्यांना पुढून असं म्हणजे सांगण्यात आलं होतं की तुम्ही गाड्या ज्या आहेत बांधावरती बसून बघा, म्हणजे असं त्यांना दंड वगैरे थोपटण्यात आलेला आहे त्यांच्या विरोधात. नक्कीच आता ते विरोधक कोण असतील ते तुम्हाला माहित असतील. जर कोणाला माहित नस माहित असतील तर त्यांनी कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यांनी सांगितलं एक मोठी खरेदी होते, या एक टॉपचीच गाडीची खरेदी करणार आहेत. नक्की गाडी चाकी त्यांनी विकत घेतलेली आहे. नक्की ते बैलांची नावे सगळ्यांनाच उत्सुकता आली कधी येणार. पण मुश्रीफ ड्रायव्हर यांचं एक उत्तर चांगलं भेटलं आणि त्यांनी सांगितलंय की बांधा बसून काय करणार आहे, कारण ते आत्ता एक अं, एवढ्या दिवसामध्ये ते बैलगाडी चालवत नव्हते. आता युट्यूब चॅनलवाल्यांनी त्यांना एक प्रश्न विचारला की तुम्ही आता ड्रायव्हिंग का करत नव्हता, नक्की काय झालेलं? की त्यांनी सांगितलं की काही लोकांनी आम्हाला ट्रोल केलं की तुम्ही गा गाड्या ज्या आहेत बांधावरती बसून बघा. पण नक्की आपण बघूया असं कुणाला बोललं जातंय. नक्की त्यांनी पण उत्तर असं दिलेलं आहे की नक्कीच आम्ही गाड्या बांधावरती बसून बघतोय, पण ते पण या बैलगाड्या क्षेत्रात कमी नाही आहेत. नक्कीच त्यांची मोठी खरेदी होते या आणि ते धुमाकूळ घालणारच आहेत, त्यांनी सांगितलेलंच आहे. आणि विठ्ठल नाना तुम्हाला माहित आहे आणि त्यांच्या नियोजनात टॉपचं नियोजन असतं त्यांचं. नक्कीच आपल्याला बैलगाडी क्षेत्र टिकवायचे, कुणी कुणाला ट्रोल पण करू नका. हे बैलगाडी क्षेत्र टिकवायचं आहे. दुश्मनी करून कोणाचाच फायदा नाही झालेला. तुम्ही बघताय दुश्मनी केली की काय होतंय, पण ते करायचं नाही आपल्याला. बैलगाडी क्षेत्र टिकवायचं आहे. हे दुश्मनी वगैरे काही करू नका, कुणीच करू नका.
आणि बघूया आपण आता मोठी खरेदी कोणती आहे नक्की विठ्ठलनाना यांची. त्यांनी सांगितलेलं आहे मुश्रीफ ड्रायव्हर यांनी मोठी खरेदी, टॉपची खरेदी आहे बैलगाडा क्षेत्रामध्ये, अख्खी गाडीच विकत आहे. नक्कीच कोण असेल, जर तुम्हाला तुम्हाला खरंच माहित असेल तर ती गाडी तर तुम्ही नक्कीच सांगा कमेंट्स बॉक्समध्ये. नक्कीच आपल्याला पण अंदाज नाहीये, पण जो कोणाला जर अंदाज असेल तर कोणी असेल त्यांच्या जवळ तर टॉपची गाडी कोणती खरेदी करणार बघूयाच. आणि विक्रमी खरेदी आहे मित्रांनो, बघूया आपण. नक्कीच सगळ्यांची उत्सुकता लागली या, कारण हे बैलगाडा क्षेत्र याच्यात हार जीत होत राहते, कारण इथे ज्याचा बैल पळतो त्यालाच किंमत आहे असं म्हटलं जातं. आणि बघूया आपण. आणि आपला नाग्या तर तुम्हाला माहित आहे कसा पळतो, आणि आत्ताच मागे त्याने बिनजोडला गुलाल घेतलाय नाग्याने आपल्या, नक्कीच फॉर्म मध्ये आलाय, नक्की टॉपचा पायरा होईल आपल्या नाग्याचा. नाग्या पण काय कमी नाही, संभाजीनगरचे बैल जे पळतात ते काय कमी नसतात, सेकंदाचे बैल असतात, फक्त त्यांना बैल चांगला लागतो पळणारा, ठाम बैल लागतो. बघूया नाग्याचा आणि बाब्याचा पायरा होईल असं वाटतंय, कारण विठ्ठलनाना आपल्या बुलढाणा एक्सप्रेस बाब्याची गाडी चालवतात. बघूया आपण त्यांची त्यांचा पायरा जुळून येतो का कसं काय. पण असो, टॉपची खरेदी होते, सगळ्यांची उत्सुकता लागली, बघूया आपण. आणि मुश्रीफ ड्रायव्हर यांचं वाक्य पुन्हा पुन्हा मी घेतोय की बांधावर बसून ज्यांनी आम्हाला बांधा बसाव बसवलं आणि दंड ठोपटले त्यांच्यासाठीच ते गाडी विकत घेतात असं त्यांनी सांगितले. बघूया आपण, नक्कीच सगळ्यांची उत्सुक लागली बघायला. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.